कोणत्याही प्रकारचा अशा अ, धादांत खोटेपणाला बळी पडू नका, एवढी माझी विनंती आहे. जर तुम्ही जर ते मतदान दिलं तर किमान तालुक्यातून आठ टक्के मतदान झालं, महाराष्ट्रातून असं आठ टक्के मतदान झालं तर आपली तुमची आमची एक युनिट तयार होईल. एक दोन्ही प्रस्थापितांच्या समोर आपण काहीतरी मागू शकतो, काहीतरी हे करू शकतो. तर आपणच आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे. आतापर्यंत आपल्या मताच्या जीवावरती, आपल्या मताच्या जोरावरती हे लोक मोठे झाले, आपली यांना मतं चालतात. पण बघा, जर समजा एस सी आरक्षित मतदारसंघ असला ना तरच ते आपल्याकडे घरला घरला येतात.
सांगू का तुला?
हे तुझा उभा करायचा ग्रामपंचायत, तुझा करायचा झेडपीला, तुझा करायचा पंचायत समिती. गाव म्हणत नाहीत विधानसभेला तुमच्या तो उमेदवार उभा करतो, आम्ही पाठिंबा देतो.
नाही नाही, ऐक की, ह्यो तुझा व्हॉट्सअपचा नंबर आहे का? आता मला केलाय तू.
बरोबर आहे की नाही? मग आपला माणूस आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या जातीचा माणूस आहे, आपल्या रक्ताचा माणूस आहे, ज्याच्या नसा नसात बौद्ध धर्म रुजलेला आहे, ज्यांना या विभागासाठी गेली चाळीस वर्ष खस्ता खाल्ली, असा माणूस जर आपल्या तालुक्याला विधानसभेत आपण आमदार म्हणून पाठवलं तर का नाही तालुक्याचा आणि ह्या विका विभागाचा विकास होणार?
आहे ना व्हॉट्सअपला नंबर? हा, ठीक आहे, मग ह्या नंबरला मी पाठवतो. थांब जरा.
म्हणून माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या फेक नेरेटिव्हला कुठल्याही बळी न पडता वंचित बहुजन आघाडीच्या पाठी ठामपणे उभं राहा. आणि येणाऱ्या वीस तारखेला बुधवारी चार नंबर च्या ठिकाणी बटन आहे गॅस सिलेंडरला, त्या ठिकाणी आपण गॅस सिलेंडरच्या बटनावर बटन दाबून बाळासाहेब जगताप यांना निवडून द्या, ज्याच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत होते. जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते आपण त्या स्वप्नाला कुठेतरी खारीचा वाटा पाटण तालुक्यातून उचलूया आणि बाळासाहेब जगतापांना विधानसभेत पाठवूया. एवढंच बोलतो मी, माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज रवले गावात प्रचार निमित्तानं सर्व समूह वन- बहुजनांचा सर्व समूह एकत्र आल्याबद्दल आज त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन.
आडवा धरा सर, आडवा धरा.
कारण आज व- मा- पक्षाचा प्रचार चाललेला असताना सर्व लोकांनी एवढा मोठा जो ठेळा मांडून पक्षाच्या कामासाठी जे ध्येय धोरण धरले आहे ते त्यांनी पुढे न्यावं आणि ब- जस- जसं बाबासाहेबांच्या कामाला अ, अधोगती लागली होती ती प्रगती मार्गावर आणण्यासाठी बाळासाहेब यांनी प्रगतीच्या मार्गावर चाललेले आहेत. आज त्यांचं बाय बायपास सर्जरी होऊन सुद्धा चौथ्या दिवशी त्यांनी चार चार भाषण कर ब- ब- सभा करतात आणि सभा करून तुमच्या आमच्यासाठी ते ते स्वतःच्या रक्ताचं बलिदान देतात. अशा घराला आपण सगळ्यांनी मिळून पाठिंबा द्यावा एवढीच मी नम्र विनंती करतो. जय भीम.
ओके.